ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विक्रांतनगर या कार्यक्रमाचं खरं जे श्रेय आहे ते आपल्या जिल्हा परिषद सदस्या आदरणीय सौ अर्चनाताई देशमुख मॅडम महत्त्वाच्या कामामुळं या कार्यक्रमाचं आपण नियोजन केलेलं आहे. आणि ते जे काम आहे ते ज्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी केलं ते काम म्हणजेच ही जी शाळा आता आपल्याला चकचकीत दिसते, शाळा चालू असताना होत होतं ना, तर ते काम ज्या कर्म प्रतिष्ठानच्या माध्यमातून झालं त्या कर्म प्रतिष्ठानच्या आदरणीय सौ वैशाली मॅडम, माने मॅडम आणि इतर उपस्थित सर्व मान्यवर शाळेच्या वतीनं जोरदार टाळ्यामध्ये स्वागत.
विश्वास दे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वदा आजन्म त्याचा ध्यास दे, तू बुद्धी दे, विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होत यांचा सारथी. जे सत्य सुंदर सर्वदा आजन्म त्याचा ध्यास दे, तू बुद्धी दे.
विश्वास दे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वदा आजन्म त्याचा ध्यास दे, तू बुद्धी दे, विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होत यांचा सारथी. जे सत्य सुंदर सर्वदा आजन्म त्याचा ध्यास दे, तू बुद्धी दे.
आजच्या या कार्यक्रमाचा सोहळा थोडक्यात वर्णवायचं म्हटलं तर असं शब्दात वर्णवता येईल. प्रेमाचे शब्द, स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची नजर, कौतुकाची थाप, सदैव मदतीचा हात, असे आहेत आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय. तर आजचा हा कार्यक्रम तो कृतज्ञता सोहळा आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देता देता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. हात घ्यावे म्हणजे त्यांची दातृत्वाची वृत्ती घ्यावी, हा स्पष्ट करणारा आजचा हा सोहळा आयोजित केलेला आहे. तर या सोहळ्याच्या संपूर्ण आयोजनाचं निमित्त सांगण्याआधी मला या शाळेबद्दल थोडंसं तुम्हाला सांगावंसं वाटेल. आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विक्रांतनगर सन 2 ऑक्टोबर 1989 साली स्थापन झाली. शहराच्या अगदी नजीकची शाळा, त्यामुळं खाजगी शाळांना कॉम्पिटिशन. MIDCतल्या निम्न मध्यमवर्गीय वर्गातली सर्व मुलं आमच्या सर्वसाधारण शाळेचा पट 230 ते 250 या आसपास फिरतो आणि जागेच्या अभावामुळे 2 शिफ्टमध्ये आपली शाळा भरते. ही सिंगल शिफ्टमध्ये व्हावी का तर इमारत मिळावी आमच्या शाळेला, म्हणून त्यांनी इतके प्रयत्न केले. खरं तर मला ती मीटिंग पण आठवते, CEO सोबत मीटिंग करवली. म्हणजे माझं वय त्यावेळेस अजून लहान होते मी, 2016-17 सालात. तर तिथं जाऊन काय बोलायचं, 4 रूमची मागणी आमची होती, यश नाही आलं, पण त्यासाठी त्यांनी प्रचंड प्रयत्न केलेले. त्याच्यानंतर ज्या ज्या वेळेस मला फार आश्चर्य वाटलं की एक जागरूक जिल्हा परिषद सदस्य या परिसरात आपल्या शाळेविषयी आत्मीयता बाळगून आहे, हेच खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी. कारण इथं जे स्थिर स्थावर झालेले आहेत त्यांची मुलं आहेत ती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आहेत आणि जनरली एक वेल सेटल फॅमिलीमधून असलेली मुलं खाजगीला प्रेफर करतात. आणि तसं असून देखील आपल्या ह्या निम्न मध्यमवर्गीयातल्या मुलांसाठी एक सुस्वरूप आणि छान शाळा असावी म्हणून प्रयत्न करणाऱ्या अशा ह्या जिल्हा परिषदच्या सदस्य आहेत. त्यानंतर दुसरा प्रयत्न त्यांचा एवढा मोठा होता, ठीक आहे नाही ना आम्हाला मिळत तर अंगणवाडी सुंदर करून दिली त्यांनी, बोलक्या भिंती असतील, त्याचं रिनोव्हेशन असेल. त्यानंतर आमची शाळा रिनोव्हेट करायला घेतली. मग त्या रिनोव्हेशनमध्ये त्यांनी काय काय केलं तर आम्ही फक्त म्हटलं आम्हाला फरशी बदलून हवी आहे, ही खूप जुनी झाली आहे, खराब झाली. मग त्यांनी फरशी बदलून दिली.
त्यानंतर काय तर पत्रे बदलून दिले. ह्या दोन्ही रूमचे पत्रे ताईंच्या काळात बदलण्यात आलेले. त्यानंतर पुन्हा मग मुलं पावसात भिजतात, कारण 2 शिफ्टमध्ये शाळा असल्यामुळं 12:30 वाजता मुलं बाहेर येऊन थांबतं आणि तोपर्यंत शाळा सुटत नाही. मग बाहेर थांबण्याची अशी काही व्यवस्था नाहीये. मग त्यांनी हे शेड मंजूर करून शेड काढून घेतलं. बर, आता हे सगळं आपण म्हणूया जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी केलं, पण इथंच त्यांचे ऋणानुबंध संपत नाही. त्यांचे ऋणानुबंध पुढेही सुरू राहिले. ते वेगळ्या कार्यक्रमात त्यांनी कर्म प्रतिष्ठान यांच्या वतीनं आपल्या शाळेसाठी रंगकाम उपलब्ध करून दिले. आणि खरं तर 6 रूमचं रंगकाम करणं ही फार मोठं बजेट असते आणि त्यांनी कोणतीही आडेवेडे न घेता एका दमात ते सगळं 6च्या 6 रूमचं रंगकाम मंजूर करून त्यानुसार ते पूर्ण करण्यात आले. आणि अत्यंत कमी कालावधीमध्ये, पाऊस असू द्या काही असू द्या, अनेक अडचणी येत होत्या रंगकाम करताना, पण त्या अडचणींवर मात करत ते रंगकाम पूर्ण करण्यात आलं. त्याचबरोबर ताईंनी बाहेरचं रंगकाम पूर्ण करण्याचा, बोलक्या भिंती बनवण्याचा मानस देखील व्यक्त केला. त्यामुळं या सर्व भौतिक सुविधांचा आणि सगळ्यात एक मोठी महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, टॉयलेट बाथरूम मुलांचं इतकं सुंदर टॉयलेट बाथरूम मुलांचं बांधून दिलेले, 2 युनिट युरिनरी, हे अगदी छान, म्हणजे मुलांची खूप सुंदर सोय करून दिलेली आहे. अशा पद्धतीने इतकं सुंदर काम या भौतिक सुविधांचा उपयोग करून मगच आमच्या शाळेची गुणवत्ता वाढत असते.
आणि त्याला मला बोलवलेलं आहे, याच्याबद्दल अगोदर सर्वांचे मनपूर्वक आभार, अर्चनाताईंचे आभार. आणि त्यांनी केलेल्या कामाची यादी मला ऐकायला मिळाली यासाठी मी खरंच त्यांचे मनापासून आभार मानते. थोडक्यात बोलतीये, मी मेडिकल कॉलेजवर आहे. मुलं पाहिल्यानंतरच पहिला विचार माझ्या डोक्यात आला होता की सुरुवात ह्यांची आरोग्यापासून करायची आणि शाळेच्या तुमच्या असणारा सगळा 250 पट आहे ह्यांचं वैद्यकीय तपासणीची जबाबदारी मी घेते. माझ्या सगळ्या डॉक्टरचा अगदी ह्या मुलांचं हिमोग्लोबिनपासूनचं हेल्थ चेकअपची आपण सुरुवात करूयात आणि ती करायची जबाबदारी माझी. फक्त त्याच्यासाठी मला थोडासा वेळ द्या, मी एक महिना इथं नाही आहे. त्याच्यानंतर हा प्रोग्राम आपण सगळा ह्या सगळ्यांच्या वतीनं करूया. दुसरी गोष्ट मी म्हटलं ना की शिक्षक हा पेशा खरं तर समाजात इतका उच्च आहे आणि तो पहिल्यापासूनच म्हणजे क्लास 1 ऑफिसर एखादा घडला तर त्याच्या अगोदर शिक्षक हा जो माझ्या मनात ठसलेला आहे त्याचं कारण एक फक्त उदाहरण छोटंसं सांगते. सातारा सैनिक स्कूलला माझा मुलगा जेव्हा 7 वर्ष होता तेव्हा त्या काळात म्हणजे 2007-8 सालामध्ये सातारा सैनिक स्कूलला जी मुलं लागत होती, मेरिट, प्युअर मेरिट होतं ना, तेव्हा सर्व शिक्षकांची मुलं होती सर तिथं. आणि मला हे कळत होतं की ह्या सर्व शिक्षक बायका संडेला आल्यानंतर त्या मुलांचा अभ्यास घेत होती तिथं.
म्हणजे शिक्षक हा पेशा फार महत्त्वाचा आहे सर. शिक्षकच घडवू शकतात, ऑफिसर नंतर होतो सर. म्हणजे ह्यांचं योगदान फार मोलाचं आहे आणि भयंकर कठीण परिस्थितीतून घडवणं हे अजून फार अवघड गोष्ट आहे आणि ते सगळं आपण करत आहात. वेळोवेळी कुठल्याही सहकार्याला माझी तयारी आहे असा मी आज शब्द देते आणि मी फक्त जरा ऑफिसमधून आली म्हणून जाण्याची परवानगी मागते.
खूप चांगले शिक्षक आणि तुम्ही सगळे खूप छान छान विद्यार्थी.
सगळ्यांचंच हे आहे.
खूप खूप खरंच खूप चांगले शिक्षक आहेत. तर सर्व शिक्षक भिलावे मॅडम आहेत, आमच्या बारटक्के सर, भुजबळ सर, तुमचा सर, चव्हाण आणि खूप छान तुम्ही छोटे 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 मित्रमैत्रिणींनो. खरं सांगू का, तुम्ही जे स्वागत गीत गायलं ना, हे अनेक शाळांमध्ये गायलं जातं, पण पेटी तबला नसताना सुद्धा सुंदर गायलं जाऊ शकतं, हे तुम्ही मुलांनी दाखवून दिलं. सगळ्या गाणाऱ्या मुलांचं कौतुक करायचं. 2010ला ज्यावेळी मी पहिल्यांदा ग्रामपंचायत सदस्य झाले आणि मग इथं काय शिक्षक ग्रामपंचायत सदस्य आणि हे काय जे एक संघ असतो,
ट्रेनिंग होतं. ट्रेनिंग होतं त्यावेळेस.
नाही ट्रेनिंग नव्हतं, तो जो एक काहीतरी असतो ना संघ, पालक संघ वगैरे, तशा पालक संघात होते. आणि त्यावेळेस मी कुठेतरी पुस्तकात वाचलं आणि त्यावेळी सांगितलं होतं. आणि हे 2011 साली केलेलं पेंटिंग आहे की ज्यावेळेस मला मी काय मुद्दा मांडायचा त्यावेळी मी सांगितलं होतं की हे असं आपण इथल्या भिंती रंगूयात की जेणेकरून त्या मुलांच्या सारखं लक्षात राहतील. मुला मुलींना शाळा हा खूप हळवा कोपरा असतो बरं का. म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगेन की आपल्याला आपलं कुटुंब जसं एक वीक पॉईंट असतो आपला, तसं शाळा हळवा कोपरा असतो. ही आत्ता इथं बसलाय तोवर कळणार नाही. आम्हाला विचारा शाळा काय असते, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की अरे असे असे आपल्या शाळांमध्ये कार्यक्रम व्हायचे, अशी अशी आपली शाळा. मग या शाळेसाठी किंवा इथले विद्यार्थी घडले पाहिजेत ह्याच्यासाठी सतत आपलं काही ना काहीतरी, म्हणजे मला बेसिकली का वाटतं काका तुम्ही जसं आत्ता सांगितलं तसं की हा आपला उद्याचं भविष्य आहे. आणि भविष्य काय फक्त जिथं गुढी गुढी आहे सगळंच चांगलं असतं तिथं नाहीये, तर हे भविष्य आहात तुम्ही आणि तुम्ही खूप मोठा बदल करणार आहात पुढच्या भारतासाठी. म्हणून हा सगळा खटाटोप आत्ता कर्मप्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काम करणार आहे हे फक्त शिक्षण आणि आरोग्य, पर्यावरण या तीन गोष्टीसाठी, पण त्याच्यातही बेसिक असणारे शिक्षण यासाठी काम करायचे. मॅडम तुम्ही मगाशी कोडिंगबद्दल बोललात, तर कोडिंगसाठी सुद्धा की कदाचित तुम्हाला इथं नाही जर काही कुणी अवेलेबल झालं तर त्या पद्धतीनं तुम्ही सांगा. कोडिंगमध्ये चांगलं शिकवणारे लोक इथं आपण उपलब्ध करूयात आणि त्या पद्धतीनं मुलांच्यामध्ये कोडिंग ते येऊन ऑनररी शिकवतील. तर तशा पद्धतीचं सुद्धा आपण पुढचे उपक्रम करूयात. मॅडम, म्हणजे आज इथं जे ग्रामपंचायत सदस्य आलेले आहेत, ही दोघं अजून तिघं चौघं आलेली नाहीत, हे सुद्धा तितक्याच ताकदीनं बरं का, त्यांनाही काम करायला फार आवडतं. तुम्ही आता तुमचं जे काही बोरचा प्रस्ताव आहे किंवा अजून काही गोष्टीचा प्रस्ताव आहे तर ते यांच्याकडे दिल्यानंतर ते तुम्हाला नक्की तिथंपर्यंत त्या गोष्टीसाठी पाठपुरावा करणार ह्याची खात्री मला आहे. इतकं काम करण्याची तडफ मुलांनो, हे सगळं इथं तयार होतं बरं का, हे अचानक काही तयार होत नाही. इथं बसताय ना तुम्ही, इथं बसताय आज आम्हाला बघताय, रोज कुणी ना कुणीतरी तुम्हाला वेगवेगळे लोक येत असतात. शिक्षण फक्त वह्या पुस्तकात आणि स्क्रीन टीव्हीवर नाहीये, तर शिक्षण आजूबाजूला मिळत असतं. हे शिक्षण हे खूप घ्यायचा प्रयत्न करा. गेल्या मागच्या एक 2 वर्षापूर्वी 1 जानेवारीला आपण डी ॲडिक्शनचा कार्यक्रम इथंच घेतला होता, नाही का? 1 जानेवारीलाच घेतला होता. आता या 1 जानेवारीला काय मेगा डी ॲडिक्शनवर काम करायचंय, स्क्रीनचं. म्हणजे आपल्याला जे फार सायबरचं मोबाईलचं वेड लागलेलं आहे याच्या संदर्भातली व्यसनमुक्ती करणं गरजेचं आहे. तर मॅडम त्यासाठी सुद्धा आपण सांगूयात, ते येतील. आपण मुलांच्या मध्ये जास्तीत जास्त चांगलं, कारण मी खरंच सांगते तुम्हाला, इथं येते म्हणून किंवा तुम्हाला त्रास देते, तुम्ही पण मला, पण तरी सुद्धा तुम्ही शिक्षक लोकांची जी वृत्ती आहे ना की मला या शाळेमध्ये काय यावं वाटतं, बऱ्याचदा बऱ्याच शिक्षकांचा अप्रोच मी इतका उदासीन बघितलाय ना की मला पटकन टाळी वाजवावीशी वाटली की आम्ही पैशासाठी फक्त पगारासाठी नाही काम करत. तर कितीतरी शिक्षक शिक्षिका अशा बघितल्या की ज्या पगारासाठी फक्त पाठी टाकायचं काम केल्यासारखं करतात. पण नेहमी म्हणजे 3 जानेवारीला मला वाटतं आपण लोटेकर सरांचा वाढदिवस, तेव्हा इथं काहीतरी कार्यक्रम, इतकं सारखं सतत सुरू असायचं. मुलांना भौतिक सोयी सुविधा हा तर खूप महत्त्वाचा घटक आहे, त्यासाठी होणारच आहे. पण तुम्हाला खरं सांगू का, हे इथं जे शिक्षण मिळतंय ना हे खूप महागाड्या शाळांमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार नाही, त्याची खात्री मला आहे. म्हणून या शाळेसाठी मॅडमना मी जे इथं म्हणलं की तुम्ही या, तुम्ही बघा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्या 4 मैत्रिणी तुमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून तुम्ही काम करा. सदस्य तर तुमच्यासाठी नेहमी उपलब्ध असणारच आहेत. पण हे करत असताना मुलांनो, मी आता तुम्हाला गोष्टी सांगणार नाही किंवा खूप खूप वेळही घेणार नाहीये. फक्त आणि फक्त पुस्तकी ज्ञानानं मोठं होण्यापेक्षा आजूबाजूला काय चाललेलं आहे ह्याच्याबाबत सुद्धा जागरूक व्हा. TV serial, मग ती TV सिरियलमधली ती हिरोईन, मग तो एखादा हिरो, मग तो कसा दिसतोय, मग त्याचे शूज कसे आहेत, काही नाही, हे आयुष्य नसतं, समजलं? बऱ्याचदा घरात डिस्कशन्स, मग ते TV सिरियलमध्ये काय झालं, करता का तुम्ही कुणी अशा? नाही, कारण आता आपण कशात अडकलोय, मोबाईलमध्ये अडकलेलो आहोत. तर खूप काही काम करायचे, आत्ताशी सुरुवात आहे, अजून खूप पुढं जायचंय मुलांनो.
मला छान वाटलं आज की आपण काहीतरी करू शकतो, समाजाचं देणं लागतो. म्हणून मॅडमनी मगाशी जसं सांगितलं की मी जसं देणं लागते म्हणून काहीतरी करते, तसं तुम्ही सुद्धा लक्षात ठेवायचं की आम्हीही समाजाचं देणं लागतो आणि जे जे काही चांगलं करता येईल तेवढं करा. एवढं बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेव्हा तिसरी चौथीत होता तो, जेव्हा तिसरी चौथीत होता तेव्हा मी जे जे ऑफिसर होते, जिथे जिथे होते त्यांच्याकडे घेऊन त्याला जात होते.
हां.
कारण ते ऐक, ते कुठं पोस्टेड आहेत, ते काय केलं, त्यांनी कुठून गेले, ते किती रनिंग करत होते, ते एक्झरसाईज किती करत होते, ते हे वय आहे. मी त्याला नक्की इथे आणते आणि ह्या वयात जे घडतं आपल्या मनावर ते परफेक्ट असतं. एकदा ती आस लागली मुलांना आपल्या की नाही मला ह्या पद्धतीनं अभ्यास करायचा आहे आणि मला इकडं जायचं आहे, तो पाया मजबूत झाला की ह्यांचं भविष्य उत्तम आहे.
खरोखर कृतज्ञतेचा सोहळा छान प्रकारे पार पडलेला आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य आपल्या अर्चनाताई देशमुख यांची माझी थोडीशीच ओळख, एकदाच आम्ही भेटलो होतो. त्याच्यानंतर आमचा जो पण काही संवाद झाला तो फोनवरच झालेला आहे. तसं आमच्या अर्चनाताई देशमुख मॅडमचं, तसंच आमच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपल्या नीता कनसे मॅडम, युगंधर फाउंडेशनच्या फाउंडर आणि आपल्या होमिओपॅथिक कॉलेजच्या पण तुम्ही रजिस्ट्रार आहे, तर अशा आपल्या नीता कनसे मॅडमचं पण मी मनापासून आभार मानते. तसेच आपल्या ग्रामपंचायत विक्रांतनगर संभाजीनगर चे जे सदस्य आहेत गौरव माने, तसंच सुजित चावरे आणि सागर जाधव यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. कारण आमच्या व्यासपीठाची शोभा त्यांनी वाढवली नाही नुसती, तर चार शब्द आमच्या शाळेच्या आणि शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप पण दिलेली आहे, त्याबद्दलही मी तुमचे आभार व्यक्त करते. तसेच आपल्या वैशाली माने मॅडम, डायरेक्टर कर्म प्रतिष्ठान संस्थेच्या त्या डायरेक्टर आहेत आणि त्यांनी सांगितले की इथून पुढे तुम्हाला आणखीन जर काय पाहिजे तर तुम्ही आता यांच्याकडं पण तुम्ही तुमच्या मागण्या सांगू शकता. तर आम्हाला आणखीन एक हात मिळवून दिला त्यांनी, की त्यांचा तर हात होताच, आणखीन हातात हात घ्यायला आणखीन एक हात मिळवून दिला. अशा आपल्या वैशाली माने मॅडम यांचंही मी शाळेच्या वतीनं आणि आमच्या शिक्षकांच्या वतीनं आभार व्यक्त करते. तसेच आमचे सन्माननीय देवकर काका जे आमच्या सर्वांचे श्रेष्ठ आणि वरिष्ठ आहेत, त्यांनी खूप छान सांगितलं बघा. कुठं घडतोय देश? प्रत्येक शाळेमध्ये देश घडतोय, भविष्य घडतंय आणि मुलांना अभ्यास करून पुढे जाण्याची खूप छान प्रेरणा आपल्या देवकर काकांनी दिली. कारण आताच्या मुलांना ज्या सुखसुविधा आहेत ना, ते काकांना विचारा त्यांनी त्यांचं शिक्षण कसं घेतलं असेल ते. आणि शाळा कशा होत्या, सारवायचं दर शनिवारी शेण घेऊन यायचं, पाणी आणायचं, आपले आपले वर्ग सारवायचे. आठवड्यातला एक दिवस आमचा त्याच कामात जायचा, म्हणजे काकांचा असेल किंवा बहुतेक आमच्या सगळ्यांचा. पण त्यातून त्यांनी शिक्षण घेऊन आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल व्हावं असे स्वप्न बघतायत हे सगळे. हे जे मान्यवर आहेत आपल्या इथं आलेले, यांचं एकच स्वप्न आहे, कोणतं? देश श्रेष्ठ बनला पाहिजे आणि देशाला श्रेष्ठ बनवणारे तुम्ही विद्यार्थी. त्यांच्या मार्फत ह्या सर्व जणांनी स्वप्न बघितले आणि ते स्वप्न साकार करण्याचं कार्य आमचे विद्यार्थी नक्कीच करतील. आणि ह्या सगळ्यांनी आमच्या या शाळेमध्ये येऊन आमच्या मुलांचं कौतुक केलं, कौतुक म्हणजे आमचंही कौतुक केलं. तसंच आम्हालाही तुमच्या या कार्याचा ओळख करून दिलीत, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व व्यासपीठ, माझे शिक्षक बंधू भगिनी आणि सर्व बाल विद्यार्थी विद्यार्थिनी यांचं मी शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करते.
माझे नाव प्रत्युष राजेंद्र घाटे. मी इयत्ता आठवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विक्रांतनगर. मी इयत्ता पहिलीपासून माझ्या शाळेत शिकतो आणि मी पहिली जेव्हा शाळेत आलो तेव्हा शाळेचं बाथरूम एकदम हे नव्हतं, चांगलं नव्हतं किंवा कंडिशन खूप खराब होती बाथरूमची. वर्ग सजावट ही एवढी नव्हती किंवा रंगरंगोटीचं पण काम एवढं झालं नव्हतं. इमारत पण एवढी खूप छान नव्हती. पण देशमुख मॅडमने आमच्या शाळेत सुधारणा केल्या, बाथरूमचं काम केलं, शाळेला रंगरंगोटी केली, झाडांची वाढ केली, झाडे लावली, तसेच शाळेला निधी दिला, डिजिटल शाळा बनवली आपली शाळेत TV, नवीन फळे फळे पण साधे होते ते फळे नवीन करून दिले, फॅन दिले शाळेत. असे अनेक कामे देशमुख मॅडमनी केली. तरी आम्हाला आनंद होतो की आम्हाला देशमुख मॅडम या निधी आम्हाला देतात आणि शाळेला अशाच वेगवेगळी मदत करतात. आणि मी आता आता आठवीत आहे आणि हे माझं शेवटचं वर्ष आहे. पुढच्या वर्षी मी आता नववी जाईन म्हणजे दुसऱ्या शाळेत जाईन, तर मला अशी शाळा लाभावी, असे शिक्षक आणि अशा देशमुख मॅडमसारख्याच मॅडम लाभावेत किंवा निधी देणारे लोक लाभावेत, हीच विनंती.
माझे नाव राजनंदिनी किसन पवार आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विक्रांत नगर या शाळेत सहावीला आले तेव्हा ह्या शाळेत काहीही सुधारणा झालेल्या नव्हत्या. त्यावेळेस अर्चनाताई देशमुख यांनी आमच्या शाळेसाठी रंगरंगोटीचे काम, बाथरूमची व्यवस्था, मुलींसाठी अनेक व्यवस्था सुरू केल्या आणि नवीन मुलांना स्पर्धा परीक्षांची माहिती दिली. शाळेतील रंगरंगोटीचे काम, डिजिटल शाळा, फळांची व्यवस्था या विविध गोष्टींची आम्हाला माहिती घरून अर्चनाताई देशमुख यांनी दिली. मी यापूर्वी रंगरंगोटीचे काम केलेले नव्हते. शाळेला आत्ता रंगरंगोटीचे काम केलेले आहे. शाळा सुंदर व स्वच्छ बनवलेली आहे. मुलींच्या व मुलांच्या बाथरूमच्या शेजारी हँडवॉश स्टेशनसुद्धा आलेले आहे. आमची शाळा वर्षातून दोनदा तीनदा विविध शाळेमध्ये क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेते. आमच्या शाळेतील भरपूर विद्यार्थी स्पर्धा परीक्षेला लागतात. आमच्या शाळेला अशा अर्चनाताई देशमुख यांचे मदत लाभल्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते आणि पुढच्या वर्षीसुद्धा नववीला आम्हाला अशीच मदत मिळावी अशी मी विनंती करते.